नागरिकांच्या सुरक्षेला आणि तातडीच्या मदतीला नेहमीच प्राधान्य देणारी महाराष्ट्र पोलीस यंत्रणा आता अधिक वेगाने आणि कार्यक्षमतेने आपत्कालीन घटनांना प्रतिसाद देत आहे. अपघात, गुन्हा, आग, वैद्यकीय मदत किंवा कोणतीही आपत्ती अशा कोणत्याही परिस्थितीत डायल 112 हा क्रमांक नागरिकांचा तातडीचा साक्षीदार ठरत आहे. डायल 112, एकच नंबर, सर्व प्रकारची मदत. पूर्वी वेगवेगळ्या आपत्कालीन सेवांसाठी वेगवेगळे नंबर वापरावे लागत होते. पोलिसांसाठी 100, अग्निशामक दलासाठी 101 तर रुग्णवाहिकेसाठी 108. मात्र डायल 112 प्रणाली लागू झाल्यानंतर हे सर्व क्रमांक एकाच आपत्कालीन हेल्पलाईनमध्ये समाविष्ट झाले. त्यामुळे नागरिक फक्त 112 हा नंबर डायल करून कोणत्याही प्रकारच्या तातडीच्या मदतीसाठी संपर्क साधू शकतात. प्रतिक्रियेचा वेग आणि तत्परता. डायल 112 वर फोन लागल्यानंतर जवळच्या पोलीस कंट्रोल रूममध्ये आणि मोबाईल पेट्रोलिंग युनिटमध्ये संदेश पोहोचतो. QRT, quick response team अथवा पेट्रोलिंग व्हॅन काही मिनिटात घटनेच्या ठिकाणी पोहोचते. त्यामुळे गुन्हेगारी रोखणे, अपघातात अडकलेल्या लोकांना मदत करणे किंवा नागरिकांच्या जीविताचे रक्षण करणे यामध्ये वेळेची बचत होते. ही सेवा वर्षाचे 365 दिवस, दिवसाचे 24 तास सुरू असते. रात्रीच्या काळातही किंवा दुर्गम भागात असतानाही डायल 112 वर फोन केल्यास जवळचा पोलीस पथक घटनास्थळी पोहोचतो. नागरिकांनी कशी घ्यावी मदत, पाहूया. आपत्कालीन घटना घडताच तात्काळ 112 डायल करा. फोनवर घटनेची जागा, प्रकार आणि आवश्यक मदत स्पष्ट सांगा. दिलेल्या सूचनांचे पालन करा आणि पोलीस किंवा मदत पथक येईपर्यंत सुरक्षित राहा. महाराष्ट्र पोलीस दलाकडून नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे, कोणतीही आपत्कालीन घटना घडल्यास घाबरून न जाता डायल 112 वर संपर्क साधावा. आपले संरक्षण आमचे ध्येय या ब्रीद वाक्यासह पोलीस यंत्रणा नागरिकांच्या मदतीस सदैव सज्ज आहे.